नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत काल सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे, तर काही महिलांच्या अकाउंटमध्ये जमा रात्रीपर्यंत झालेला सुद्धा असेल. तर बऱ्याच लाडक्या बहिणींच्या आता आमच्या व्हॉट्सअॅप ग्रुपवर मेसेज येत आहेत की दादा, आम्हाला फक्त एकच हप्ता भेटला, दुसरा हप्ता कधी भेटणार? तर आता या संदर्भात सरकारनं काय अपडेट दिलं हे सुद्धा आपण पाहूया. आम्हाला सुद्धा पहिल्यांदा असं वाटलं होतं की हे जे हप्ते आहेत ते एकदमच आपल्याला भेटतील, परंतु या संदर्भात आता अशी माहिती येत आहे की बऱ्याच महिलांना फक्त 1500 रुपयाचाच हप्ता आलेला आहे. फक्त 1500 रुपयेच त्यांच्या अकाउंटला क्रेडिट झालेले आहेत. त्यांनी बँक बॅलन्ससुद्धा चेक केला तर 1500 रुपयेच दिसत आहे. तर आता बऱ्याच महिलांना या संदर्भात टेन्शन आले. जसं की आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं की 2 हप्ते आपण 3000 रुपये जमा करणार आहोत, किंवा सोशल मीडियातून सुद्धा आपल्याला ही माहिती मिळाली होती की 3000 रुपये जमा होणार आहेत, पण आता 1500 कसे काय आले? तर या संदर्भात आपण बघितलं तर स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा इथं माहिती दिलेली आहे, ती आपण पाहणार आहोत. तर आता माहिती काय दिली आहे बघा, आपण इथं पाहूया. तर इथं ह्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांचं हे ट्विटर हँडल असून या संदर्भात काय माहिती दिली आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता या योजनेच्या संदर्भात योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया 7 मार्च 2025 पासून सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजे बघा, आता कालपासून आपल्या अकाउंट आले असेल तरी सुद्धा दुसरा हप्ता येतो 12 तारखेपर्यंत येऊ शकतो, याचा अर्थ असा होऊ शकतो. पर आता पुढे काय म्हणतात बघा, असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे 2 टप्प्यात मिळून 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. सर्व पात्र महिलांना दोन्ही लाभार्थ्यांना 2 महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे जर आपल्याला 1500 रुपये आत्ता आले असतील तरीसुद्धा बघा, राज्यातील 2.70 म्हणजे 2.5 कोटी महिलांना हा हप्ता वितरित करण्याचं काम केलं जातं, त्यामध्ये थोडा वेळ लागू शकतो. त्यामुळे महिलांनी कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही किंवा माझे पैसे कुठे गेले असे सुद्धा म्हणायची गरज नाही आहे. आपण वारंवार बॅलन्स न चेक करता 12 तारखेपर्यंत वाट बघायची. सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये स्वतः मंत्री महोदयांनी असं सांगितलं आहे की ही जी प्रक्रिया 12 मार्चपर्यंत चालू राहणार आहे आणि 3000 रुपये प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये, पात्र लाभार्थी महिलेच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी एकदम निश्चिंत राहायचं आहे अशी माहिती आता स्वतः जे मंत्री आहेत त्यांनी सुद्धा दिलेली आहे. तर आपण समजून घ्यायचा, ही प्रक्रिया मोठी असल्यामुळे राज्यात 2.5 कोटीपेक्षा जास्त महिला आहेत, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, उगाच विचारात पडू नका. हा जो हप्ता आहे तो आपल्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. तर बघा, आपल्या अकाउंटमध्ये हप्ता 1500 रुपये जमा झाला असेल तर सुद्धा चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून सुद्धा तुम्हाला सांगू शकता, किंवा काही आपले प्रश्न असतील तरीसुद्धा आम्हाला कमेंट करा, किंवा आमचा व्हॉट्सअॅप ग्रुपची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन दिली आहे, तिथं जॉईन व्हा, जेणेकरून तुमचे काही सरकारी योजनेचे प्रश्न, लाडक्या बहिणीचे प्रश्न असतील तर आम्हाला कळवत जाऊ, आम्ही तुम्हालाच नक्कीच फ्रीमध्ये अगदी मदत करायचा प्रयत्न करत जाऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.